तिकडे Taloja Koparkhairane SeaWoods मधून मुलगी बेपत्ता झाली आहे. सीवूड्सच्या करावे गावातून पंधरा वर्षीय मुलगी बेपत्ता झाली तर Koparkhairane सतरा वर्षीय मुलगी बेपत्ता झाली आहे. अज्ञात इसमाविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला दुपारी दीड वाजता मुलगी घराजवळच्या स्वच्छतागृहात गेल्यानंतर अचानकच गायब झाली. शोध घेतल्यानंतर सुद्धा ती सापडली नसल्यानं अज्ञात व्यक्तीनं फूस लावून पळून नेल्याचा संशय आहे. NaviMumbai तल्या या मुली बेपत्ता होण्याच्या घटनांमुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांच्याकडून. राहुल, NaviMumbai मध्ये या मुली बेपत्ता होण्याच्या घटना वाढतायत, नेमकं काय अधिक माहिती या संदर्भात?
नेरूळ, सीवूड, बेलापूर, न्हावाशेवा आणि Taloja अशा ठिकाणी बऱ्याच अंडर एटीन मुली ज्या आहेत गायब होताना दिसतात आहेत. आपण जर पाहिलं कुठलीही अंडर एटीन मुलगी जर गायब झाली, बेपत्ता झाली, मिसिंग झाली तर ती मिसिंग न घेता डायरेक्ट आपण अपहरणाचा गुन्हा दाखल करा असं पोलिसांना आदेश दिलेला आहे. त्यानुसार पोलीस सुद्धा त्याच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल करत आहेत. परंतु आपण पाहतोय काही शाळकरी मुली सुद्धा गायब झालेल्या आहेत आणि पूर्ण महिन्याचा जर आकडा पाहिला तर चोवीस ते पंचवीस मुली NaviMumbai मधून गायब झालेल्या. तर त्याच्यामध्ये काही मुली पाहता घरातील काही भांडण असतील त्याच्यामुळे काय नाराज होऊन जातात, त्या परतही येतात. पण काही मुलींचं असं आहे की अद्याप काही मुली ज्या आहेत गेलेल्या आहेत त्या परत आले नाहीत. त्याच्यामधील काही सीवूडचं एक तर कालचं प्रकरण आहे, एका मुलीवरती पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्ह्यातली एक मुलगी सुद्धा काल ज्या आहे सीवूडमधून निघून गेलेली आहे किंवा अपहरण झाले. अद्याप पोलिसांकडून स्पष्ट आलं नाही की अपहरण झाले वगैरे, परंतु ती मुलगी सुद्धा अजून सुरू म्हणजे घरी पोहोचली परत नाही. पोलिसांनी तिचा शोध अजून घेतला नाही. पोलिसांनी जी पथकं जे तयार करून पाठवली आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि पोलीस सुद्धा शोध घेत आहेत. परंतु हे जे चालू आहे अशा प्रकारच्या मिसिंग ज्या मुलींची मिसिंग होते त्याच्याकडे कुठेतरी पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. दीपाली.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.